नमस्कार मित्रमैत्रिणींनो, जीवन संजीवनी या ऑफिशियल यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपले भयंकर गुडघे आणि कमर दुखत असेल आणि आपल्याला चालायला, उठायला, बसायला देखील याचा त्रास होत असेल, कटकट असा आवाज येत असेल, वंगण कमी होऊन हाडे कमजोर झालेले असतील तर यावर अत्यंत साधा परंतु अत्यंत प्रभावी असा नॅचरल आणि घरगुती उपाय आज मी आपल्यासाठी घेऊन आले आहे. आपल्या शरीरात जर कॅल्शियमची आणि प्रोटीनची कमतरता असेल तर यासाठी दररोजच्या आहारामध्ये काळी खजूर, शेंगदाणे, बदाम, प्रोटीन आणि कॅल्शियमयुक्त असे पदार्थ तसेच हिरव्या पालेभाज्या यांचे सेवन करायचे आहे. यामुळे शरीरातील कॅल्शिअम वाढेल, हिमोग्लोबिन व प्रोटीन वाढून हाडांची जी कमजोरी आहे ती निघून जाते. आणि एक पात्र घेऊन यामध्ये राईचे म्हणजेच मोहरीचे, सरसोचे तेल टाकायचे आहे. साधारण पाव वाटी भरून हे तेल घ्या. यामध्ये 2 लसूण पाकळ्या याप्रमाणे कुटून टाकून द्यायच्या आहेत. यासाठी 2च लसूण पाकळ्यांचा वापर करा आणि यासाठी गावरान लसूण पाकळी घ्या. आणि लसूण पाकळ्यांचा अर्क यामध्ये उतरत आला, याप्रमाणे ह्या लाल होत आल्या की साधारण 1 चमचा भरून ओवा घ्यायचा आहे, म्हणजेच अजवाईन, आणि ही देखील याप्रमाणे कुस्करून यामध्ये टाकून द्या व मंद आचेवर दोन्ही पदार्थ छान गरम करून घ्यायचे आहेत. ओवा छान तडतडायला लागला की लगेचच गॅस बंद करा आणि हे संपूर्ण थंड होऊ द्या. याप्रमाणे हे थंड झाले की एका पात्रात गाळून घ्या आणि तयार झालेले तेल रात्री झोपण्यापूर्वी ज्या ठिकाणी आपल्याला दुखत आहे त्या ठिकाणी याप्रमाणे मसाज करायची आहे. हातपाय जर दुखत असतील ना तर याप्रमाणे खालून वर मसाज करा आणि जर गुडघे दुखत असतील तर याप्रमाणे गोलाकार मसाज करायचे आहे. तसेच जर कमर दुखत असेल तर याप्रमाणे मसाज करा. यामुळे होते काय तर आपल्या नसा नसा मोकळ्या होतात आणि मसाजमुळे रक्ताभिसरण व्यवस्थित होऊन आपला हा जो त्रास आहे ना हा झटपट निघून जाण्यास मदत होते आणि वारंवार हा त्रास देखील होत नाही. दररोज रात्री झोपताना तुम्ही हा उपाय सहजतेने करू शकतात. यामुळे कुठल्याही प्रकारे साईड इफेक्ट होणार नाही तर फायदा पूर्णपणे होणार आहे. अवघ्या 2 ते 3 दिवसात लगेच तुम्हाला यापासून फायदा जाणवेल, इतका इफेक्टिव्ह परिणाम आपल्याला यापासून नक्कीच मिळतो. नॉर्मल त्रास असेल तर एका दिवसात लगेच फरक वाटेल, परंतु जास्त त्रास असेल तर 2-3 दिवसात तुम्हाला यापासून आराम मिळेल. आणि पुढे देखील तुम्ही हा उपाय करू शकतात, कारण यापासून कुठल्याही प्रकारे साईड इफेक्ट न होता पूर्णपणे फायदा होणार आहे. तर मग आहे की नाही अत्यंत साधा सोपा घरगुती आणि नॅचरल देशी उपाय? मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.